तर रामराम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो नमस्कार. सध्याच्या काळात आंब्याला जास्तीत जास्त मोहर लागायला इथं सुरुवात झालेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आंबा पिकामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची समस्या पाहायला मिळते. तर जे काही मोहर आहे तर तो अचानक जळून जातो, ज्याला आपण malformation किंवा शेतकरी मित्रांनो पर्णगुच्छ हा रोग आपण त्याला म्हणू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारच्या रोगाचे नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त उपाययोजना मी तुम्हाला सांगतो. जे काही मोहर आहे जो खराब झालेला आहे तर तो आपल्याला पूर्णपणे कट करून टाकायचा आहे. कट करून आपल्या शेतामध्ये एकतर जाळून टाका किंवा दफनून जरी टाकलं तरी चालेल. हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा. हा संसर्गजन्य रोग आहे. किडीपासून एका गुच्छापासून आपल्याला दुसऱ्या गुच्छावर तिथं गेलेलं पाहायला मिळेल, एका आंब्याच्या झाडावरून दुसऱ्या आंब्याच्या झाडावर गेलेलं पाहायला मिळेल. आणि याच्यासोबतच आपल्याला एक चांगल्या दर्जाची फवारणी करायची, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बाविस्टीन या बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे, 50 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला प्लॅनोफिक्स वापरायचा आहे बायर कंपनीचा, 4 ते 5 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, तसेच याच्यासोबत एखादं साधं कीटकनाशक वापरलं तरी देखील चालेल, ज्याच्यामध्ये तुम्ही कॉम्प्युटर या कीटकनाशकाचा वापर करू शकता 8 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारचे 3 औषधं एकत्रित करून आपल्याला आपल्या आंबा पिकावरती फवारणी करायची. यांना जास्तीत जास्त आंब्याला मोहरसुद्धा लागेल आणि त्याच्यासोबतच जो काही malformation, ज्याला आपण पर्णगुच्छ रोग म्हणतो, तर तो सुद्धा आपल्याला कंट्रोलमध्ये आलेला पाहायला मिळेल. धन्यवाद.